चालू करायला जाते 2 वाजता एवढ्या थंडीत, कारण गव्हाले आणि चणाले पाणी द्या राहते म्हणून. आमचा शेतकरी एवढा त्रस्त झालेला आहे, त्याच्या मालाले भाव सुद्धा नाही भेटत. सोयाबीन, कापूस, तूर, भुईमुंग, गहू, चना याले कायलेच भाव नाही भेटत. पण रात्री बिचारा तो मेहनतीनं जीव लावून ते पाणी चालू करायला जाते, मोटरा चालू करायला जाते, कारण गव्हाले पाणी द्यायचं राहते, कारण त्याच्या पोराचं शिक्षण करायचं राहते, त्याच्या पोरीचं लग्न करायचं राहते, त्याच्या बायकाले नवीन नवीन गहिने घेऊन द्यायचे राहते हो. अरे हरामखोरांनो, अरे राजकारण्यांनो, तुमच्याजवळ लय मुद्दे आहे रे, पण माय सीट नी भेटली, मले हे नी भेटलं, माय वोट पडले, हे ते. अबे, हे मुद्देपासून एक साधा राजकारणी मुद्दा आहे की शेतीसाठी आपण काहीतरी करावं. पण या हिजडे, अरे हे चारचाकी गाडीत घुमते, त्या गाडीत एसी राहते, हीटर राहते, त्याचा पोरगा चांगल्या मोठ्या इन्स्टिट्यूशन मध्ये शिकते, पण शेतकऱ्याचा पोरगा बिचारा सरकारी शाळेत शिकते, तरी त्याला चांगलं एज्युकेशन नाही भेटत रे. अरे नो सुधरा. अरे लय मुद्दे आहे आपल्या महाराष्ट्रात, आपल्या विदर्भात, आपल्या अमरावती जिल्ह्यात, पण तुम्हाला काय दिसते? कटेंगे तो बटेंगे. हाँ, हमें गजवा हिंद बनाना है, इस्लाम का परचम लहराना है, हमें क्या करना है, हमें विश्व गुरु बनना है, हमें ये करना है. अबे थोडंसं शेतकऱ्यांचं पहा रे. शेतकऱ्या, जय जवान जय किसान ज्या व्यक्तीने म्हटलं होतं त्याचं हेच म्हणणं होतं रे की हे दोनच प्रोफेशन असे आहे ज्याच्यात लय जीव जाते रे. त्या आर्मी मॅनले एक गोळी खाले काहीच टाइम नाही लागत हो, आणि एका शेतकरी तो 50 वर्ष जगते, पण तो मरून मरून जगते हो. काहीतरी याचं सरकारकडून काहीतरी होत असेल ना भाऊ, की ऍटलिस्ट इलेक्ट्रिसिटी सकाळी द्या हो, कारण या थंडीत ना लय थंड होते हो ते पाणी. सकाळी तरी थोडंसं गरम पाणी भेटन. तुमच्या इथं तर सोलराचे हीटर लागले आहे भाऊ, तुम्हाला तर मस्त ते गरम पाणी येते. पण शेतकरी जेव्हा शेतीत पाणी द्यायला जाते ना भाऊ, तो पाणी लय थंड राहते हो रात्री. याचा विचार जरी करा हो राजकारणाचे मोठे लोकांनो, याचा.